बुलढाण्यामधील केसगळतीचं कारण समोर आले. सेलेनियमचं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी माहिती दिली आहे. जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर केंद्रीय मंत्र्यांची ही माहिती आहे. दरम्यान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी. पाहूया.
I C M आरच्या प्राथमिक अहवालात देखील सेलेनियमच घटक आढळल्याचं या ठिकाणी सांगितलं गेलं आहे. त्यामुळे नेमकं आता नेमकी I C M आरच्या हा प्राथमिक अहवाल आल्यानंतर काय नेमकी योजना आहे? साहेब, केस गळती प्रकरणामध्ये I C M आरचा रिपोर्ट तुम्ही जाहीर केला, काय नेमकी योजना आहे पुढे?
हे हे बघा, आपल्या जिल्ह्यामध्ये जो उद्रेक काही दिवसापुरता काही ठराविक गावामध्ये झालेला होता तो उद्रेक आता जवळपास थांबल्यासारखा आहे. क्वचित दोन चार दिवसात एखादा पेशंट कुठंतरी त्या ठिकाणी दिसायला लागलेला आहे. असा काही त्याचं काही एवढं काळजी करण्यासारखं नाही की सेलेनियम वाढल्यामुळं बाकी केस केस गळती जर सोडली तर दुसऱ्या कुठल्याही अवयवावर त्याची इजा होत नाही. आणि हे सेलेनियम लघवी आणि घामाच्याद्वारे हे शरीराच्या बाहेर सुद्धा फेकले जातं. आता सगळे पेशंट चांगले आहेत, कोणालाही कोणती इजा झालेली नाही किंवा कोणालाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची वेळ आलेली नाही.
गहू ताब्यात घेतला पाहिजे सेलेनियम युक्त अशी मागणी.
नाही, गव्हाची ताब्यात घेण्याची अजिबात गरज नाही. गव्हामध्येच सगळं असते असं नाही आहे. जर असं गव्हामध्ये असतं तर म्हणजे भारतभर आहे उद्रेक तुम्हाला कुठे न कुठे दिसला असता. हा ठराविक गावामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावर असं डिटेलमध्ये आता आमचं लोकांना आम्ही त्यांना सांगतोय की रिसर्च करा.
I C M आरचा रिपोर्ट आतापर्यंत का दडवला जातो त्याचा आरोप होत आहे.
नाही, दडवलं कोण दडवलेला? आता तुमचा आणि माझा कधी योग आलाच नाही. मी तिकडं दिल्लीत होतो, मला ज्या ज्या ठिकाणी विचारलं त्या त्या ठिकाणी मी हेच सांगितलं, सेलेनियम वाढल्यामुळं रिपोर्ट दडवायसारखं. आता मी तुम्हाला आज सांगितलं काय याच्यात दडवायसारखं आहे. गव्हाचे तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं की जे सॅम्पल घेतले होते त्यातल्या एकामध्ये जास्त प्रमाण त्याच्यात निघलं आणि तेही एकाच गावातले होते, तेही तीन रेशन दुकानातून घेतलेले होते. काहीमध्ये अजिबात सेलेनियम आढळलेलं नाही आणि म्हणून रेशनच्याच गव्हातून हे सगळं झालं असं म्हणता येणार नाही.
नक्कीच रेशनच्याच गव्हातून हे संपूर्ण झालं असं
नाही तर मग ते एकाच कुटुंबातल्या सगळ्या लोकांना आजार झाला. नाही, मला निघायचं आता.
एकाच कुटुंबातील सगळ्या लोकांना आजार झाला असता आणि सेलेनियममधूनच हे गव्हामधूनच झालं असं म्हणता येणार नाही असं देखील केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हटलं. त्यामुळे सेलेनियमयुक्त गहू अद्याप ताब्यात घेण्याची गरज नसल्याचं विधान त्यांनी केलं आहे.
अरे तुम्हाला I C M आरचा रिपोर्ट मी तुम्हाला समोर दाखवलेला आहे.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.
त्यातलं.